इकडे नारळ लढवूक सुरुवात पण केलेली आहे. छोटी बच्चे कंपनी नारळ लढवत होतात. समुद्रात नारळ अर्पण केलेला असा मस्त अशी या रिक्षेक होडी बनवलेली असा. आणि कोकण पर्यटन व्यावसायिक महासंघ तर यांच्या मानाच्या नारळाची या ठिकाणी पूजा होता. सगळीकडे खूप भारी वातावरण असा, लहान विरुद्ध मोठे. जेवढी मजा तिकडे स्पर्धेचे नारळ लढूची स्पर्धा बघण्यात आहात तेवढीच मजा इकडे पण असा. नंबर यांचं काय नारळ काय लवकर फुटणार नाही, कारण ताकद तेवढी पूर्ण नाही, नारळ ते एकदम भारी असत. तर ते आजोबा पण या ठिकाणी सर नारळ लढवतात. नमस्कार मित्रांनो, तर नारळी पौर्णिमा आहे आज आणि त्यासाठी खास आपण आलो आहे मालवण बंदरावर. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या माता भगिनींना रक्षाबंधनच्या देखील खूप खूप शुभेच्छा. तर आज नारळी पौर्णिमेनिमित्त जे सर्व कोळी बांधव आहेत ते समुद्राला नारळ अर्पण करतात आणि त्याचा मोठा असा सोहळा असतो. पारंपरिक वेशभूषेमध्ये नारळाची मिरवणूक काढून या ठिकाणी सागराला नारळ अर्पण केला जातो. त्याचसोबत आपल्या कोकणामध्ये नारळ लढवण्याची देखील एक आगळीवेगळी प्रथा आहे, तर त्याच्या देखील या स्पर्धा मालवण जेटीवर आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
तीन ते चार ठिकाणी जवळपास या नारळ लढवण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत, तर त्याचा देखील आपण थरार अनुभवणार आहोत.
भारतीय जनता पार्टी मालवण तालुका आयोजित माननीय श्री डॉक्टर निलेश राणे पुरस्कृत नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून महिलांसाठी हॅलो हॅलो
तर खूप धमाल येणार आहे या व्हिडिओमध्ये, खूप नवीन बघायला मिळणार आहे. तर यासाठी आपले व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे देखील नारळी पौर्णिमा कोणत्या प्रकारे साजरी होते तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
महिलांसाठी खास आकर्षण, महिलांसाठी.
ह्यो रस्तो गेलो मालवण बाजारपेठेमधून आणि इकडे असा मालवण जेटी, तर सिंधुदुर्ग किल्ल्याकडे जावचो ह्यो रस्तो. तर मालवणवासियांची आज नारळी पौर्णिमा, नारळी पौर्णिमेच्या संध्याकाळी सर्व मालवणवासी तुमका आज हयसर भेटतायले, कारण स्पर्धा तसे एकदम पूर्ण वेगवेगळे असतात. त्यानंतर इकडून उजवीकडे मालवण व्यापारी संघ सुवर्ण महोत्सवी वर्ष असो फ्लेक्स लावलेलो असा. तर व्यापारी संघात जे नारळ अर्पण करतात तर ते या मार्गान त्यांची जी मिरवणूक जाता, जो समुद्राक मानाचो नारळ अर्पण केलो जाता तो. आणि बहुतेक आपले सगळे मालवणी मालवणकारी या ठिकाणी आता जमा होतात हळूहळू. इकडे पहिलो जो स्टेज लावलेलो असा मालवणी संस्कृती व वारसा मंडळ मालवण आयोजित महिलांसाठी नारळ लढवणे स्पर्धा, तर या ठिकाणी देखील नारळ लढवूचे स्पर्धा असत. आज या स्पर्धेनिमित्त कडक पोलीस बंदोबस्त देखील असा, कारण खूप गर्दी असता. आणि बघा इकडे नारळ लढवूक सुरुवात पण केलेली आहे. छोटी बच्चे कंपनी नारळ लढवतात, सगळेजण एकदम पूर्ण बॅग भरून नारळ घेऊन इल्यात. भारी. या छोट्या मुलग्याच्या हातापेक्षा नारळ मोठो हा, तरी पण एकदम जोशात नारळ लढवता.
भारी. काय झालं, फुटलो रे? नाही अजून. लाव जा ताकद. शा, नारळच फुटत नाही. तर नारळावर फटके मारता मारता सगळे पूर्ण चेक पण करतात की खंयचो नारळ क्रॅक गेलो तो, आणि जो नारळ क्रॅक जाता तर तो समोरच्याक दिलो जाता. असे पूर्ण या स्पर्धेचे नियम असतात. भरपूर जण असतात या ठिकाणी. बघा, पडल्यान फुटलो नारळ. चल, भारी एकदम काम केलं. आणि कसं एकदम जोशात जाता जिंकलेल्यामध्ये. तर जर इकडे ह्यो जेटीकडे जावचो रस्तो, नंतर या ठिकाणी पण सगळं नारळ लडूचे स्पर्धाने सुरू असतात आणि सर्व जे ग्रामस्थ असतात मालवणवासीय ते जमावूक सुरुवात झालेली असा. नारळ लडूसाठी तुमका नारळ हवे असतील तर ते देखील तुमका हयसर भेटतात. तर या ठिकाणी आजी हे सर्व नारळ घेऊन बसले आहेत आणि आपण आता जातलो इकडे पुढे. सही, भारी. इकडे पण सर्व जे ग्रामस्थ असतात ते नारळ लडूक सुरुवात केल्याने असा. या ठिकाणी सर्व जेंट्स असतात, महिलांसाठीचे संपूर्ण स्पर्धा वेगवेगळ्या ठिकाणी इकडे आयोजित करा केलेले असतात. तर पहिल्यांदा आपण इकडे आधी थोडंसं जरा बघूया, नंतर मग जे महिलांसाठी आयोजित स्पर्धा असतात त्या ठिकाणी जाऊया. मालवण जेटीवर येऊसाठी या ठिकाणी आपल्या सर्व पार्किंग असा, टू व्हीलर फोर व्हीलर सगळे या ठिकाणी पार्क होतात.
स्पर्धकांची नाव नोंदणी प्रथम दोनशे मध्ये झाली असेल तरी आमचं अनाउन्समेंट होतं, जे प्रथम इथे मैदानात दोनशे स्पर्धक उपस्थित अस देण्यात येणार आहे.
आणि इकडे असा मालवण जेटी, तर या ठिकाणी आपण आता जाऊया आणि वेगवेगळे स्पर्धा आयोजित केल्याने असतात ते बघूया.
प्रत्येकाने बॅच घेतला की आपल्या बॅच परिधान करायचा आहे.
या ठिकाणी पहिला असा सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ आयोजित महिलांची भव्य दिव्य नारळ लडूची स्पर्धा, तर त्या ठिकाणीचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी सुरू असा.
बॅच घेतल्यावर तो परिधान करायचा आहे. कृपया आम्हाला स्पर्धक एक्झॅक्ट कळायला पाहिजे.
समोर पूर्ण भव्य दिव्य असा स्टेज असा आणि या ठिकाणी आपल्या एक आपले बादल चौधरी यांचा या ठिकाणी तुमका समालोचन ऐकाक मिळतला.
स्पष्ट होण्यासाठी एका बाजूस स्पर्धकांनी थांबायचं आहे आणि प्रेक्षक वर्गाने एका बाजूस थांबायचं आहे. तसेच लकी ड्रॉ खुला आहे.
मालवण जेटीवर इलो आणि दोन वर्षापूर्वी या ठिकाणी इलेलो आपण नारळ लडूची स्पर्धा बघूसाठी, तर त्यावेळी भयंकर पाऊस इलेलो.
साहेबांचं मार्गदर्शन देखील आपण ऐकणार आहोत.
यावर्षी आता मळब असा पण पावसाचं चिन्ह अजून नाही. तर या ठिकाणी असा भारतीय जनता पार्टी यांची नारळ लढवण्याची स्पर्धा. सर्व ठिकाणी नारळ लडूच्या स्पर्धेचा उत्साह असा आणि ही असा आपली मालवण जेटी. तर या ठिकाणी जे मालवण ग्रामस्थ असतात ते समुद्राक नारळ अर्पण करतात आणि तो नारळ कलेक्ट करूसाठी देखील या ठिकाणी ग्रामस्थ असतात जे समुद्राच्या पाण्यात पोहत जे भाविकांनी नारळ अर्पण केलेले नारळ असतात ते सर्व कलेक्ट करतात. ते बघा, भारीच मस्त वाटतं या सगळं बघू. इकडे समोर असा दादा आचरेकर यांच्या स्मरणार्थ नारळ लढवणे स्पर्धा, तर आता त्यांचा शुभारंभ झालेलो असा, मान्यवरांचं स्वागत करतात. त्याच्यानंतर नारळ लढवण्याची स्पर्धा या ठिकाणी सुरू होईल.
रॉयल ब्रदर्सचे सर्व कार्यकर्ते.
रॉयल ब्रदर्स आयोजित दादा आचरेकरांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य नारळ लढवणे स्पर्धा.
जॉयल बुतेलो नारळाचा काही संबंध नसला तरी एक क्रिकेट मधला हा खेळाडू आहे.
तर इकडे समालोचक सुरू असा आपलं इंस्टाग्राम स्टार, रील स्टार गोपी मालवणकर.
क्रिकेट जे बघतात त्यांना हा खेळाडू माहिती असेल. मालवण तालुक्यातील एक व्यक्तिमत्व जॉयल बुतेलो. तदनंतर एल्विस्टर याच्या शुभ हस्ते सर्वेश पावसकर कुडातील अजून एक सर्व माहिती आपल्याला त्या चॅनलवर मिळू शकतात.
भारी.
आणि इथे शुभारंभ झालेला आहे. मनोज मयेकर यांचा फटका जोरदार खोदली मारून, अरे बापरे.
मालवण जेटीवर आपण असाव आणि समोर जे तुमका गर्दी दिसता तर ती असत मालवण व्यापारी संघ. तर हनुमान मंदिर मालवण या ठिकाणाहून गाराणं वगैरे घालून तो मानाचो नारळ घेऊन या ठिकाणी येतात आणि त्यानंतर इकडे समुद्रावर येऊन पूजा करून तो नारळ या ठिकाणी समुद्रात अर्पण केलो जाता. आता तिथे पूजा झाल्यानंतर या ठिकाणी या समुद्रात नारळ अर्पण केलो जात. खूप गर्दी असा आणि हनुमान मंदिर ते मालवण बंदर जेटी ही पूर्ण वाजत गाजत मिरवणूक निघता नारळाची आणि त्याच्यानंतर पूजा करून या ठिकाणी समुद्रात नारळ अर्पण केलो जाता. तर तो सोहळा आपल्याक बुक मिळतलो. सोबत या ठिकाणी जेटीवर तीन ते चार ठिकाणी नारळ लडूची स्पर्धा असत सुरू, तर ते देखील आपण बघतलो. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इकडे अजूनही मालवण व्यापारी संघांच्या नारळाची पूजा सुरू असा आणि त्याच्या बाजूकच या ठिकाणी रिक्षा संघटना असतात, तर त्यांचे देखील मानाचो नारळ या ठिकाणी इलेलो असा. खूप सुंदर असे रिक्षा सजवतात आणि वाजत गाजत मालवण बाजारपेठेमधून या ठिकाणी मालवण जेटीवर येतात. खूप भारी आणि खूप सारे असे मालवण ग्रामस्थ या ठिकाणी जमा झालेले असतात. अगदी तुम्ही बंदरावर बघलास किंवा या ठिकाणी जेटीवर बघितलास तर सर्व ठिकाणी जागा सगळ्या पॅक झालेल्या असतात. त्यासोबत स्पर्धेक गर्दी असतात ती वेगळी, नारळ लाडूचे स्पर्धक असतात ते वेगळे. तर इकडे आता नारळ समुद्रात नारळ अर्पण करूची सुरुवात झालेली असा. या ठिकाणी मालवणवासीय मालवण व्यापारी संघाचे सर्व सभासद मंडळी तर ते आता या ठिकाणी नारळ अर्पण करतात. खूप सुंदर असं सोहळा असता.
टोपीवाला हायस्कूल मुलांचे चारही संघ मैदानावरती या.
सर्व सर्व भाविक जे मालवणातले सर्व ग्रामस्थ असत, कोळी बांधव असत, मालवण व्यापारी संघाचे पदाधिकारी, त्यासोबत आपले आमदार वैभवजी नाईक ते सुद्धा या ठिकाणी इले आहेत. माजी खासदार निलेशजी राणे ते देखील या ठिकाणी इलेले असत आणि सर्वजण एकत्र होऊन या ठिकाणी समुद्राक नारळ अर्पण करतात. त्यासोबत आपले काही यूट्यूबर मित्र देखील असतात, तर त्या चॅनलवर देखील तुमका इकडे शूट करूक मिळताला. मागे जर आपण बघितलं तर रिक्षा संघटनांचे देखील मानाचो नारळ या ठिकाणी इलेलो असा. तर थोड्याच वेळात या ठिकाणी नारळ अर्पण करतील आणि ते अर्पण केलेले नारळ जमा करूसाठी देखील खूप सारी मंडळी या ठिकाणी इलेली असा.
समुद्राक नारळ अर्पण केलेला असा. हे बघा, एकदा का मानकऱ्यांनी नारळ अर्पण केल्याने की इतर सर्व जे आपले ग्रामस्थ असतात ते देखील या ठिकाणी नारळ समुद्राक अर्पण करतात. कारण कोळी बांधवांचं समुद्र ह्योच एक रोजगाराचा साधन असा, त्याच्यामुळे समुद्राबद्दल एक कृतज्ञता किंवा त्याचा एक सन्मान करूसाठी म्हणून, त्याचा मान ठेवसाठी म्हणून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ नारळ अर्पण करतात.
टोपीवाला हायस्कूलच्या चारही मुलांच्या संघाने मैदानावरती यायचं आहे.
खूप सुंदर. तर आता आपण इकडे रिक्षा चालक मालक संघटना असा त्यांच्या नारळ अर्पण कार्यक्रमात जाऊया.
टोपीवाला हायस्कूल मुलांचे चारही संघ.
आज नारळी पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी रिक्षा संघटना असतात, तर त्यांनी खूप सुंदर असे रिक्षा सजवलेले असतात, तुम्ही इकडे बघू शकता. तुफानी प्रत्येक रिक्षेवर एक वेगवेगळ्या प्रकारचे इकडे देखाव असं सादर केलेला असा. पहिला असं आपलं सिंधुदुर्ग किल्लो, त्याच्यानंतर या ठिकाणी रिक्षेकच एक होडी बनवलेली आहे, भारी. सर्वजण इकडे फोटो काढतात, मस्त. हे बघा, हे बघा, मस्त अशी या रिक्षेक होडी बनवलेली असा आणि वरती असतात नाविक कोळी बांधव, खूप तुफान आहे. त्याच्यात ही रिक्षा असा ही पूर्ण फुलांनी सजवलेली असा, भारी. इकडे असा नारळ मानाचो, त्यानंतर या ठिकाणी वरती होडीच्या आकाराचा मखर बनवलेला असा पूर्ण केळीपासून, त्याच्यानंतर ऊसाच्या काड्यांचा या ठिकाणी वापर केलेला असा. या रिक्षेक देखील एक वरती मानाचो नारळ, माडाची झावळा आणि त्याच्यानंतर पूर्ण अशी फुलांनी सजवलेली रिक्षा असा ही. इकडे असतात महादेव, तर वडाच्या झाडाखाली या ठिकाणी महादेव विराजमान झालेले असतात आणि खूप सुंदर अशी ही रिक्षा सजवलेली असतात. त्याचसोबत इकडे देखील या रिक्षेक होडीचो आकार दिलेलो असा, वा मस्तच. आणि त्यानंतर इकडे शेवटची रिक्षा असा ती, तर या शेवटच्या रिक्षेवर विराजमान असतात बाळकृष्ण. नमस्कार. आणि आपलो मित्र सर्वेश ना, रोहित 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 भाई येता.
नाही, रोहित. सर्वेश येता.
तर रोहित असा, तर तुका मगाशी बघितलंय मी, त्यांना व्हिडिओ काढत होतो असता.
चालू जाता घेणार.
होय होय होय, एकदम मजेत.
मागीर काय सांगतो?
चला निवांत.
शुभेच्छा सगळ्यांना.
होय, तुका पण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
मोठी माणसं इलेली आहेत.
<laughs> भारी, एक नंबर. कोकण कोकण पर्यटन व्यावसायिक महासंघ, तर ह्यांच्या मानाच्या नारळाची या ठिकाणी पूजा होता आणि ही पूजा झाल्यानंतर ह्यो मानाचो नारळ असा तर तो समुद्राक अर्पण केलो जायत. मागे आपण मगाशीच बघितलं तर हे सगळे रिक्षा असतात ते खूप सुंदर असे सजवलेले असतात, ते तर तुम्ही बघितलाच. तर आता थोड्याच वेळात या ठिकाणी पूजा झाल्यानंतर तो जो नाना मानाचो नारळ असा तर तो आता समुद्राक अर्पण केलो जायत. खूप सुंदर आणि खूप भारी असं वातावरण असा मालवण बंदरावर. आज नारळी पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी कबड्डी स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलेलं असा. महिला आणि पुरुष अशा दोन गटात या ठिकाणी स्पर्धा सुरू असत. तर हे आता पहिलो सामनो असा पुरुष गटाचो.
खूप भारी अशी या ठिकाणी कबड्डी स्पर्धा सुरू झालेली असा. एकावर एक पूर्ण चढाई सुरू असत, तसेच एकदम पूर्ण मजबूत पकड, खूप भारी.
सहा नंबरच्या रामू सावंत याने उत्कृष्ट चढाई करून तो प्लेअर आउट केले. आणि पंचांशी वादविवाद घालू नये याची सर्व खेळाडूंनी नोंद घ्यावी. Raider safe.
सगळीकडे खूप भारी वातावरण असा. एका ठिकाणी नारळ अर्पण करतात, पूजा करतात, दुसऱ्या ठिकाणी कबड्डीची स्पर्धा सुरू असतात. मस्तपैकी रिक्षा सजवून लावलेले असतात. आणि आता आपण चाललो नारळ लढूच्या स्पर्धेच्या ठिकाणी. तिकडे आता अजून धमाल करूया. हा भारी एकदम, लहान विरुद्ध मोठे, तुफानी. इकडे आता सगळीकडे फुल एकदम जोशात नारळ लढूची स्पर्धा सुरू असा. हा एकमेकांवर एकदम जेवढी ताकद असा तेवढी सगळी ताकद काढून या ठिकाणी नारळ लढवत होतात. तुफानी नारळ बघा केवढं मोठं होतो. कुठलं. <laughs> चला पुढे जाऊया. सगळीकडे एकदम लहान मोठे सगळेजण एकदम नारळ लढवत होतात. भारी, प्रत्येक जण आपापल्या स्टाईलने या ठिकाणी नारळ लढवतात. पण याच्यामध्ये अजून एक गोंधळ की आपले हात बोटं वगैरे पूर्ण सांभाळून नारळ लढवूच्या लागतात, नाहीतर हाताका इजा देखील होऊ शकता. पण या सर्व सांभाळून या ठिकाणी संपूर्ण जे मालवणवासी असत ते नारळ लडूच्या स्पर्धेचा आनंद घेतात. आपण आता जाऊया ढोल वादनाकडे. त्या ठिकाणी महिलांचा ढोल वादन सुरू असा.
तर बघा बोटाक लागला जरासा. अरे फुटलो कडक.
आचरेकर यांच्या स्मरणार्थ आपल्या मालवणमध्ये भरवण्यात आलेली ही भव्य दिव्य नारळ लढवण्याची स्पर्धा.
तर इकडे देखील नारळ लढूची स्पर्धा सुरू असा आणि इकडे असा ते संपूर्ण चषक.
या स्पर्धेचं प्रथम क्रमांक रोख रक्कम बक्षीस आहे.
तर जो पण जिंकत तर त्या काही संपूर्ण चषक मिळतले. प्रथम क्रमांक, द्वितीय आणि अजून खूप सारे बक्षिसं या ठिकाणी असतात.
रोख रक्कम पंधरा हजार आणि चषक. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे, सॉरी, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रक्कम एकतीस हजार.
सही.
घेऊया, कारण आपल्या कोकणी माणसाची प्रथा असा, परंपरा असा, खंयचो गोष्ट असाने, घरातला शुभ कार्य असाने किंवा देवळातलं शुभ कार्य असाने, गाराण्यान आम्ही त्या देवतेंचा स्मरण करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करतो. सुंदर असा गाराणा आडव मॅडम घालतात, सगळ्यांका मालवणवासियांका परिचित असा. आता मी आडव मॅडमका विनंती करतोय की तुमच्या जोरदार अशा गाराण्यान आपण या स्पर्धेची सुरुवात करू असो. आडव मॅडम, तुमच्या आवाजात आमका गाराण ऐकाचा.
जय जाव महाराजा. घरच्या आकारा बारा पाचाच्या मंडळात तेहतीस कोटी देवता महाराजा. तसंच व्यक्तीच्या साळ्या दाताच्या महापुरुषा गावरांच्या काठीकर महाराजा. तसंच मालवणचो पद्मगड दांडेश्वर आणि ह्या भूमिकेतलो गजानन गणपती महाराजा. तुझ्या या आदरस्थानात आज वैभवजी नाईक तसेच शिल्पा यतीन खोत यांनी भरवलेलो दहा वर्ष पूर्ण झालेलो ह्यो जो नारळी पौर्णिमेचो उत्सवाचा तो चांगल्या रीतीन पार पडतो महाराजा. तसेच हे सगळे जमलेले बाळ गोबाळ लहान मोठे थोर असत त्यांका सगळ्यांका सुखी राख महाराजा. तसेच आपले लाडके नेते एकनिष्ठ वैभवजी नाईक आज मालवणचे आमदार आहेत, ते पालकमंत्री होऊ दे महाराजा. तशीच आमची शिल्पा यतीन खोत व यतीन परशुराम खोत आज या मालवणच्या शहरात गाजलेली व्यक्ती. सर्व कार्यक्रमात ढोल पथक, स्वराज्य महिला ढोल पथक तसेच महिलांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमात उपस्थित राहून सगळे जे काय कार्यक्रम राबवतात त्यात त्यांना तेहतीस कोटी देवतेने यश देऊ दे माझ्या. महिलांच्या वतीने एक महिला आज उभी आहे, उद्या शंभर महिला होऊ दे महाराजा. सगळ्यांचं नाव गाजू दे महाराजा. जर काय कोणी खोटा नाटा काळी करतूत जात सलाम मुसलमानी विद्या केलेली असत महाराजा, तर ती डाया माया लोटून दे महाराजा. उजव्या पायात तू पुढे कर, आम्ही तुझ्या पाठीशी असू रे महाराजा. आणि सगळ्यांका सुखी राख रे महाराजा.
आपण पुन्हा इकडे येलो तर हैसर हे म्हणजे स्पर्धेचे नाही पण प्रत्येकजण आपापसात नारळ लढवत होतात. हे बघा सही.
आपल्याला सर्वांना नारळी पौर्णिमेच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर आजपासून मच्छीमारांना आज समुद्रात नारळ समुद्राची सेवा अर्पण करून उद्यापासून आपला मच्छीमारी हंगाम या ठिकाणी
<laughs> हाय भाई गेलो. जेवढी मजा तिकडे स्पर्धेचे नारळ लाडूची स्पर्धा बघण्यात आहात तेवढीच मजा इकडे पण असा. इकडे पण सगळेजण असं ते नारळ आपापसात लढवत होतात. भारी तर तुफानी अशी गर्दी असा. एक सगळ्यात भारी वाटतं नारळ लडू ते. ओके चला, त्यांच्यात नारळ लाडूची स्पर्धा होता. नारळ काही आणलेलो? <laughs> ओके हा सही. प्रत्येकाची स्टाईल वेगळी असा नारळावर नारळ मारूची. या पूर्ण एकदम अँगल धरून सही. आवाज पण एकदम छान करून येता. हा अजून फुटत फुटलो गेलो. चला <laughs> चला अकाउंटला जमा नारळ. हा एकदम किती लहान लहान मुलं एकदम नारळ लढवत होतात. इकडे महिला, मुली, लहान मुला, मोठे, त्यांना वयस्कर, तर सर्वजणच एकदम पूर्ण जोशात नारळ लढवत होतात. एक पूर्ण माका याच दिवसांचीच वाट बघत असतात आणि याच्यासाठी तो नारळ असता, तो नारळ असता तो ते एकदम पूर्ण वर्षभर बघत असतात की खयचो नारळ एकदम भारी असा, तो जाड एकदम येतोय. बघा तिकडे अजून एका ठिकाणी नारळ लढूक सुरुवात केल्याने या भारी.
नंबर यांचा काय नारळ काय लवकर फुटणार नाही, कारण ताकद तेवढी पूर्ण नाही. नारळ ते एकदम भारी असत.
ए नाही फुटले तर आतून पण.
हा अरे अरे हे जमले पण नारळ काय फुटणार नाही. हे जमले पण नारळ काय फुटणार नाही. लाव ताकद. बरोबर, जोरात अजून जोरात. अरे शा अजून जाणार नाही. नाही अजून जाणार नाही. अरे बाप रे, आज फुटतो अरे नारळ. नार नारळ कडक असं कथा कथा का फुटलो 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 बाबा, नशीब नशीब नशीब. ओके चल.
हा ना ए निकाल लालो.
हा घाम इलो एकदम भारी.
ए सोडलास काय?
यांचे अजून कॉम्पिटिशन इकडे चालू. हा भारीच काम चालू आहे. चल आपण दुसरीकडे बघूया, अजून भरपूर ठिकाणी नारळ लढवत होतात. इकडे बघूया. चला इकडे एक पटापट पटापट फुटतात, कारण तसं जोरच काढतात एकदम, पूर्ण सगळी अंगाची ताकद लावतात.
ए हर्षा.
चला गेलो, बॅग वगैरे घेऊनच इलेत पूर्ण पाठीक लावून. तर आता हे आजोबा पण या ठिकाणी सर नारळ लढवतात, भारी.
नंतर तूच लढू, तूच लढू, एकावर येते लढू. एका माणसाक राव म्हणून सांगितलं.
चला यांची पण आता नारळ लढवूक सुरुवात.
ते तर थांब, नारळ खंय तरी अजून इलियत काय माका माहित.
गेलो पहिल्याच फटक्यात नारळ गेलो.
माझे पिशे.
नारळ लडूसाठी सगळे नारळ घेऊन चाललेले असत. त्याच्यानंतर इकडे संपूर्ण आपले सगळे स्पर्धा सुरू आहेत. पार्किंग पण सगळा फुल झालेला असा. तर अजून आता महिलांची स्पर्धा होची बाकी असत, पण आपल्याक जावचा रक्षाबंधनला. आणि आता वाजल्या संध्याकाळचे साडेपाच. तर मंडळी ह्यो व्हिडिओ तुमका नारळी पौर्णिमेचो कसं वाटलं तर आपल्या कमेंट करून नक्की सांगा. खूप आपण मस्त मस्त नारळ कसे लढवतात ते बघितलं. त्याच्यानंतर समुद्रात जो नारळ अर्पण करतात तो देखील सोहळा बघितलो. तर खूप सुंदर असा वातावरण या ठिकाणी मालवण बंदरावर असा, माका देखील खूप भारी वाटला. एकदा आपण मसुऱ्यात गेलेलो त्या ठिकाणी नारळ लडूची स्पर्धा होती सुरू ब्रिजवर. आता यावेळी आपण गेलेलो बंदर जेटीवर, तर खूप भारी वाटलं ह्या वेळेत पण. आणि अजून आता माका वाटतं रात्रीपर्यंत स्पर्धा सुरू राहतले, पण आपल्याक जावचा रक्षाबंधनला, त्यामुळे आपण आता चाललो. तर ह्यो मी व्हिडिओ इकडेच एंड करता. ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की आपला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.